नमस्कार मित्रांनो, 1 कोटीपेक्षा जास्त प्रशिक्षित सदस्य, स्वतःमध्ये 80पेक्षा जास्त छोट्या मोठ्या संघटना समाविष्ट, एकट्या उत्तर प्रदेशमध्ये 8,000पेक्षा जास्त शाखा, केरळसारख्या हिंदूंची कमी संख्या असलेल्या राज्यातही जवळपास 5,000 शाखा. या संख्या तर देशातील आहेत. जगाचा विचार केला तर 40पेक्षा जास्त देशांमध्ये 57,000 शाखा. तसेच या शाखांमध्ये रोज 50 लाखांपेक्षा जास्त सदस्य येतात. तसेच देशाच्या प्रत्येक तहसील व 60,000 गावांमध्ये प्रत्येक दिवशी शाखा लागते. जगातील सर्वात मोठी NGO. तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढा मोठा विस्तार असणारी संघटना तरी कोणती? ती संघटना म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच RSS. एवढी विशाल व शिस्त असणारी संघटना असूनही ती कायम नकारात्मकपणे चर्चेत असते. या संघटनेने अनेक वर्ष भारताचा झेंडा का फडकवला नाही? RSSचा इतिहास काय? RSSने भारतासाठी काहीही योगदान दिलेले नाही असे नेहमीच म्हटलं जातं, ते खरं आहे काय? RSS hero आहे की विलन? या व अशा अनेक प्रश्नांचा धांडोळा घेण्यासाठी मी Utkarsh Kondawar आपले या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. RSSच्या गोष्टीची सुरुवात होते 1907 पासून. हा तो कालावधी होता जेव्हा बंगालमधील क्रांतिकारकांनी ब्रिटिशांविरोधात अनुशीलन समिती नावाची संघटना स्थापन केली होती. नागपूरहून डॉक्टरकीचे शिक्षण घेण्यासाठी आलेले केशव बलराम हेडगेवार हेही या संघटनेचे सदस्य बनले व त्यासाठी जेलही गेले. दादाभाई नौरोजी यांनी लोकमान्य टिळकांना काँग्रेसमध्ये येण्याचे निमंत्रण दिले. त्यावेळी डॉक्टर हेडगेवारही त्यांच्यासमवेत काँग्रेसमध्ये आले. डॉक्टर हेडगेवार यांनी अनेक वर्ष काँग्रेसमध्ये काम केले, परंतु 1917मध्ये तुर्कीच्या खलिफाचे राज्य गेल्याच्या विरोधात संपूर्ण भारतात खिलाफत चळवळ सुरू झाली, ज्यास गांधीजींच्या नेतृत्वाखालील काँग्रेसनेही समर्थन जाहीर केले. ही गोष्ट डॉक्टर हेडगेवारच्या मनात घर करू लागली. काँग्रेस मुस्लिमांचे लांगून चालन करत आहे ही भावना त्यांना सतावू लागली. यातूनच त्यांनी हिंदूंच्या हितासाठी प्रयत्न करण्याचे ठरवले व सुरुवात स्वतःच्या घरापासून केली. सुरुवातीला त्यांना ऐकण्यासाठी फक्त 12 लोक आलेले होते. RSSच्या सुरुवातीच्या दिवसात डॉक्टर हेडगेवार स्वतः शाखा लावायचे. RSSमध्ये शाखा म्हणजेच खुल्या मैदानात अनेक लोक जमतात व विविध ॲक्टिव्हिटीज करतात. हेडगेवार या शाखांमध्ये योग, सूर्यनमस्कार, लाटीकाठी यासोबत विविध विषयांवर सखोल चर्चा करायचे. यातून अनेक लोक हेडगेवार यांना जोडले गेले. आता या संघटनेस ऑफिशियल रूपाने सुरू करण्याची वेळ आली आहे असा विचार करून हेडगेवार यांनी 1925मध्ये दसऱ्याच्या दिवशी RSSची स्थापना केली. स्थापनेनंतर RSSचा विस्तार महाराष्ट्रात झाला, परंतु 1930 पर्यंतही महाराष्ट्राच्या बाहेर त्याचा विशेष प्रसार झाला नाही.
त्याच दरम्यान डॉक्टर हेडगेवार यांना बनारस हिंदू युनिव्हर्सिटीत जाण्याचा योग आला. तिथे त्यांची भेट पंडित मदन मोहन मालवीय यांच्याशी झाली. पंडित मदन मोहन मालवीय यांनी संघाची शाखा तिथे खोलण्याची अनुमती दिली. तिथेच डॉक्टर हेडगेवार यांची भेट MSc शिकत असलेल्या माधवराव सदाशिवराव गोळवलकर यांच्याशी झाली. गोळवलकर हे शिक्षण घेत असतानाच शिकवत असल्यामुळे सगळे त्यांना गुरुजी म्हणायचे. 1940ला हेडगेवार यांच्या मृत्यूनंतर गोळवलकरांकडेच RSSचे नेतृत्व दिले गेले. त्यानंतर हळूहळू RSSचा विस्तार भारतातील सर्व राज्यांमध्ये होण्यास सुरुवात झाली. RSSचा विस्तार तर भारतभर झाला, पण RSS नेहमीच चर्चेत राहिलं व त्यांच्यावर भारतासाठी कुठलेही योगदान नसल्याची टीका होत राहिली. पण खरंच असं आहे का? तर पाहूया. RSS ही समाजसेवा व सुधारणांचे कार्य करते, तसेच रिहॅबिलिटेशन करते. आपत्तीमध्ये RSSचे स्वयंसेवक अडचणीतील लोकांना मदत करतात. RSSने काही घटनांमध्ये भारतास अमूल्य असे योगदान दिलेले आहे. त्यातीलच एक म्हणजे काश्मीर विलिनीकरणावेळी जेव्हा नेहरू सरकार हे संभ्रमावस्थेत होतं, तेव्हा सरदार पटेल यांनी मदत मागितल्याने गोळवलकर गुरुजींनी महाराजा हरिसिंग सोबत चर्चा केली व त्यानंतरच महाराजा हरिसिंग यांनी विलिनीकरणाचे पत्र दिल्लीला पाठवले. तसेच गोवा, दादरा व नगर हवेली यांच्या विलिनीकरणातही RSSने महत्त्वाची भूमिका बजावली होती. 28 जुलै 1954ला RSS leader Wakankar यांच्या नेतृत्वाखालील स्वयंसेवकांनी नरवली पोलीस स्टेशनवर हल्ला केला व पोर्तुगीज सैनिकांना सरेंडर करण्यास भाग पाडले. यामुळे पोर्तुगीज सैन्य सिल्वासाकडे परतलं, परंतु मुक्ती मोर्चातील सदस्यांनी त्यांना मागे हटवत मार्च केला व 2 ऑगस्ट 1954ला दादर व नगर हवेलीमध्ये पोर्तुगीज झेंडा खाली उतरून भारतीय झेंडा फडकवला गेला. 1962मध्येही भारत चीन युद्ध झालं तेव्हा RSSने भारतीय आर्मीची मदत केलेली होती. आर्मी रस्त्यांवर नजर ठेवणे, आर्मी ॲडमिनिस्ट्रेशनला मदत करणे व आर्मीच्या कुटुंबाची मदत करणे यासारखी कामे केलेली होती. याचमुळे 1963च्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमासाठी नेहरूंनी RSSला आमंत्रित केलेलं होतं. तसेच 1965च्या भारत पाक युद्धातही जवानांना सर्वाधिक रक्त हे RSSच्या स्वयंसेवकांनीच दिलेलं होतं. आजही RSS मार्फत अनेक ठिकाणी ब्लड बँक कार्यरत आहे. 1971मधील उडीसाच्या भयानक चक्रीवादळापासून ते 1984च्या भोपाळ गॅस दुर्घटनेपर्यंत, गुजरातमधील भूकंप, उत्तराखंडच्या पुरापासून ते कारगिलमधील सैनिकांच्या रेस्क्यू ऑपरेशनपर्यंत RSSने पुढे होऊन काम केलेले आहे. पण तरीही RSS नेहमीच वादाच्या भोवऱ्यात राहते व अनेक वेळा बॅनही झालेली आहे.
पहिल्यांदा 1948मध्ये नथुराम गोडसेने महात्मा गांधींची हत्या केली, त्यामुळे RSSला जबाबदार ठरवून त्यास बॅन करण्यात आले होते. दुसऱ्यांदा 1975मध्ये राष्ट्रीय आणीबाणी घोषित केली, तेव्हाही RSSला बॅन करण्यात आले व 1992ला बाबरी मस्जिद पाडल्यानंतरही बॅन करण्यात आले. तसेच 7 नोव्हेंबर 1966 रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी RSSच्या कार्यक्रमांमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना सहभाग घेण्यास बंदी घातली. हा आदेश दिल्लीतील गोरक्षण आंदोलनावेळी हिंसाचार झाल्याने देण्यात आलेला होता. या आंदोलनादरम्यान एक पोलीस कर्मचारी व 7 आंदोलकांचा मृत्यू झाला होता. हेच निर्बंध मोदी सरकारने 58 वर्षानंतर म्हणजेच 9 जुलै 2024 रोजी उठवले. याचमुळे पुन्हा RSSवर चर्चेचा धुरा उडतो आहे. RSS मुख्यतः 3 फिलॉसॉफीवर काम करतं. त्यातील एक आहे अखंड भारत, दुसरी आहे मानवता, समाज सुधारणा व ग्रामीण विकास आणि तिसरी आहे हिंदुत्व. हिंदुत्व याच फिलॉसॉफीमुळे त्यांनी भगव्या झेंड्याला सर्वोच्च प्राधान्य दिलेले असल्याने अनेक वर्ष तिरंगा त्यांच्या कार्यालयावर फडकवला नाही. आता कळीचा प्रश्न म्हणजे RSS hero की व्हिलन? तर या प्रश्नाचे प्रत्येक व्यक्तीचे उत्तर हे त्याच्या दृष्टिकोनानुसार ठरेल. जगात वेगवेगळ्या जाती धर्मांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या अनेक संघटना आहेत. त्या जेव्हा स्वतःच्या जाती धर्माला सर्वोच्च प्राधान्य देतात तेव्हा त्यांच्यावर टीका केली जात नाही. परंतु स्वतःच्या धर्माला सर्वोच्च प्राधान्य देत असतानाही देशालाही सहकार्य करणाऱ्या RSSला मात्र नेहमीच काळ्या चष्म्यातून पाहिलं जातं. हे खटकणारं आहे. आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद.